तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आदिनाथ कारखाना निवडणुकीत तिरंगी लढत. आदिनाथच्या निवडणुकीत प्राध्यापक रामदास झोळ, आमदार नारायण पाटील आणि माजी आमदार संजय शिंदे यांचे असे तीन पॅनल. karmala तालुक्यातील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. या निवडणुकीत अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. या निवडणुकीतून बागल गटाने माघार घेतल्यानंतर 2 एप्रिल रोजी जगताप गटाने सुद्धा निवडणुकीतून माघार घेतली आहे. या निवडणुकीत बागल गट, जगताप गट, पाटील गट, शिंदे गट व आता नव्याने तालुक्याच्या राजकारणात पायरोवू पाहणारा, स्वच्छ प्रतिमा असणारे, कोणतीही राजकीय पार्श्वभूमीवर नसलेले झोळगट सध्या आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीत एकमेकांसमोर उतरले आहे. परंतु सध्या निवडणुकीतून बागल गट व जगताप गट यांची माघार घेतल्याने या निवडणुकीत आमदार नारायण पाटील, माजी आमदार संजय शिंदे व प्राध्यापक रामदास झोळ गटातच खरी लढत होणार आहे असं समजते. जगताप व बागल गटाने निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर 1 एप्रिल रोजी 272 उमेदवारी अर्जामधून फक्त दोन्ही गटांच्या एकूण 22 उमेदवारांनी त्यांचे उमेदवारी अर्ज मागे घेतले आहे. तर आज 2 एप्रिल रोजी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे उर्वरित 250 पैकी 62 उमेदवारी अर्ज राहिले आहेत. यामध्ये 2 एप्रिल रोजी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. 3 एप्रिल पासून 16 एप्रिल पर्यंत प्रचाराचा कालावधी आहे. तर मतदान 17 एप्रिल रोजी असून तर मतमोजणी 18 एप्रिल रोजी पार पडणार आहे. या निवडणुकीत पाटील, शिंदे व झोळ यापैकी कोण सरस ठरणार व आपले अजेंडा शेतकरी सभासदांपर्यंत कशा पटवून देण्यात यशस्वी होणार हे पाहणे औत्सुक्याचे आहे.